श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणून ज्या दिवसाचं महत्त्व विशद केलं जातं असा दिवस म्हणजेच अक्षय तृतीया. या दिवशी केलेल्या कोणत्याही कार्याचा क्षय होत नाही असं म्हटलं जातं. याशिवाय या दिवशी आपण कोणत्याही वस्तूचे दानधर्म केले तर त्या अक्षय प्रमाणात म्हणजेच आपल्याला विपुल प्रमाणात पुन्हा मिळत असतात, असं या अक्षय तृतीयेचं विशेष महत्त्व आहे. तसेच या अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मी तसेच भगवान श्री हरी विष्णू यांची विधिपूर्वक पूजा केली जाते. असं म्हणतात की यांची पूजा केल्यानं आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, तसंच आपल्या जीवनातील सर्व संकट विघ्न दूर होण्यास देखील मदत होते. आणि म्हणूनच या दिवशी या माता लक्ष्मी तसेच भगवान श्री हरी विष्णू यांची पूजा करणं अत्यंत शुभ आणि फलदायी मानलं जातं. तसेच या अक्षय तृतीयेच्या दिवशी अशी काही कामं केली जातात जी कामं केल्यानं आपल्या घरात सुख समृद्धी आणि ऐश्वर येते. माता लक्ष्मीचा नेहमी आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर कृपाशीर्वाद राहतो. याशिवाय या दिवशी सोनं चांदी तसेच मौल्यवान वस्तू खरेदी करण्याचं देखील शास्त्र आहे. असं म्हणतात की अक्षय तृतीयेला मौल्यवान वस्तू खरेदी केल्यानं त्या आपल्याला दुप्पट प्रमाणात मिळत असतात, म्हणजेच त्यांचा कधीही क्षय होत नाही, त्या आपल्याला मिळतच राहतात आणि म्हणूनच या दिवशी अशा वस्तू खरेदी करण्यात येतात. परंतु प्रत्येकाला सोनं चांदी किंवा मौल्यवान वस्तू खरेदी करता येत नाही, तर त्यांनी मी तुम्हाला आज अशा काही वस्तू सांगणार आहे. त्यापैकी तुमच्याकडे जर कोणत्या वस्तू असतील तर अतिशय उत्तम, किंवा मी ज्या वस्तू तुम्हाला सांगणार आहे त्यापैकी तुमच्याकडे कोणतीही वस्तू नसेल तर तुम्हाला या अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर तुमच्या घरी अवश्य आणायचे आहे. मी तुम्हाला ज्या वस्तू सांगणार आहे तर त्या सर्व वस्तू लक्ष्मी स्वरूप आहेत. तुमच्या कुटुंबावरची, तुमच्या परिवारावरची सर्व संकट विघ्न दूर करणाऱ्या आहेत, तुमच्या घराची भरभराट करणाऱ्या आहेत. आणि अशा या वस्तू तुम्हाला या अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर तुमच्या घरी या अवश्य आणायच्याच आहेत. आता या कोणत्या वस्तू आहेत आणि यापैकी तुमच्याकडे कोणकोणती वस्तू आहे किंवा कोणती वस्तू नाही याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ऐश्वर्य, वैभव, सुख संपत्ती देणारी माता लक्ष्मी आपल्या घरात अनेक रूपात विराजमान असते. काही गोष्टींचा आपल्याकडून नकळत अनादर होतो आणि त्यामुळं आपल्या घरातील पैसा, संपत्ती याचं आपल्याला नुकसान सहन करावं लागत असतं. अशा काही गोष्टी असतात ज्यामध्ये देवी लक्ष्मी माता निवास करत असते किंवा त्या गोष्टी माता लक्ष्मीशी संबंधित असतात. अशा वस्तू आपल्या घरी ठेवल्यानं किंवा त्यांची पूजा केल्यानं आपल्याला आर्थिक लाभ होतो, आपल्या घरावरील सर्व संकट विघ्न दूर होतात.
आता देवी लक्ष्मीचा कोणकोणत्या गोष्टीमध्ये वास असतो, त्याचबरोबर आपल्याला या वस्तू या अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर आपल्या घरी खरेदी करून आणायच्या आहेत. यापैकी तुमच्याकडे कोणती वस्तू असेल तर ती तुम्ही आणली नाही तरी देखील चालेल, परंतु या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर त्याचं पूजन हे अवश्य आपल्याला करायचं आहे. आता त्यातील सर्वात पहिली जी वस्तू आहे, जी वस्तू आपल्याला या अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर घेऊन यायचं आहे तर ती म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्रात माता महालक्ष्मी वास करत असते. ज्या लोकांच्या जीवनात आर्थिक संकट, दारिद्र्य किंवा त्यांच्या घरामध्ये सुख समृद्धी नसेल, घरामध्ये सतत काही ना काही अडचणी येत असतील किंवा जे लोक श्रीमंत आहेत तर ते देखील या धनवृद्धीसाठी या श्रीयंत्राची स्थापना करून आपल्या देवघरामध्ये श्रीयंत्राची पूजा करू शकतात. माता लक्ष्मीच्या कृपेने व्यक्तीला अपार धन आणि संपत्ती हे श्रीयंत्र आपल्या देवघरामध्ये स्थापन केल्यामुळे प्राप्त होत असते. या श्रीयंत्राची आपल्या देवघरात दररोज सकाळी संध्याकाळी आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. आता जी दुसरी जी वस्तू आहे, जी वस्तू आपल्याला या अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर आपल्या घरी खरेदी करून आणायची आहे तर ती म्हणजे शंख. शंख हा माता लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. समुद्र मंथनाच्या वेळी माता लक्ष्मीसोबत शंखाचाही जन्म झाला. यामुळं ज्या घरात शंखपूजा केली जाते तर त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा वास असतो असं म्हटलं जातं आणि त्यामुळंच आपल्याला या अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर आपल्या घरी शंख हा अवश्य आणायचा आहे. ज्या घरात शंखपूजा केली जाते तर तिथं माता लक्ष्मीचा वास हा नेहमी असतो. लक्ष्मी देवीचा आशीर्वाद त्या कुटुंबातील सर्व व्यक्तींना प्राप्त होत असतो आणि त्यामुळंच आपल्याला या अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर हा शंख घरी आणायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये अगोदरपासूनच हा शंख असेल तर या अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर त्याचं पूजन तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर आता तिसरी जी व वस्तू आहे तर ती म्हणजे झाडू. तुमच्या घरातील झाडूमध्ये देखील देवी लक्ष्मी मातेचं गृहलक्ष्मी वा रूप वास करत असतं. घराच्या सुखसमृद्धीमध्ये बाधा आणणाऱ्या गोष्टी दूर करण्यात ती मदत करत असते. त्यामुळं आपल्याला या अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर काही शक्य झालं नाही तरी तुम्हाला हा झाडू खरेदी करून तुमच्या घरी अवश्य आणायचा आहे. झाडूमध्ये लक्ष्मी मातेचा वास असल्यामुळं, वास्तव्य असल्यामुळं तुमच्या घरावरची सर्व संकट विघ्न दूर करण्यास हा झाडू देखील मदत करू शकतो. त्यामुळेच या अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर हा झाडू घरी आणून आपल्या देवघरामध्ये अगोदर त्याची विधिवत पूजा करायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला हा झाडू वापरायचा आहे. आता पुढची जी वस्तू आहे तर ती म्हणजे श्रीफळ. श्रीफळ हे देवी लक्ष्मी मातेचं आवडतं फळ आहे. याचा दुसरा अर्थ होतो की लक्ष्मी. तुम्ही जेव्हा लक्ष्मी मातेची पूजा करत असता तर त्यावेळेला तुम्ही सर्वप्रथम तिला जे फळ अर्पण करता तर ते म्हणजे श्रीफळ. पूजेच्या ठिकाणी श्रीफळ हे अर्पण केलं जातं कारण हे लक्ष्मी मातेचं स्वरूप आहे. त्याचबरोबर लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळं तुम्ही या अक्षय तृतीयेच्या दिवशी तुमच्या देवघरामध्ये हे श्रीफळ म्हणजेच तुम्ही कलश स्थापन देखील करू शकता आणि त्यावर तुम्ही हा श्रीफळ ठेवू शकता. परंतु हा श्रीफळ सोललेला नसेल तर अतिशय उत्तम. आता पुढील जी वस्तू आहे तर ती म्हणजेच कमळाचं फूल. आपल्या हिंदू धार्मिक मान्यतेनुसार देवी लक्ष्मी माता कमळाच्या फुलामध्ये वास करताना आपल्याला पाहायला मिळते. शुक्रवारी माता लक्ष्मीची विधिवत पूजा केली जाते आणि तिला कमळाचं फूल अर्पण केलं जातं. यामुळं लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होते आणि तिच्या आशीर्वादानं आपलं घर हे धनधान्यानं भरून जातं. आणि त्यामुळंच तुम्हाला जर धातूचं जर कमळाचं फूल बनवून घ्यायला मिळत असेल मग तुम्ही चांदीचं घेऊ शकता, सोन्याचं घेऊ शकता किंवा एखादं पितळेचं जरी तुम्ही हे कमळाचं फूल बनवून घेतलं आणि तुमच्या देवघरामध्ये याची स्थापना केली तरी देखील चालेल. त्याचबरोबर आता पुढची जी वस्तू आहे तर ती म्हणजेच पिंपळाचं झाड. पिंपळाचे झाड आपण घरात लावत नाही, परंतु आपण या पिंपळाच्या झाडाची घराबाहेर जाऊन देखील अवश्य पूजा करू शकतो. पिंपळाच्या मुळामध्ये लक्ष्मी माता वास करत असते. त्याचबरोबर पिंपळामध्ये त्रिदेवांशिवाय अनेक देवी देवतांचा वास असतो. त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णू देखील या पिंपळाच्या वृक्षामध्ये वास करत असतात. आणि त्यामुळेच तुम्ही जर या पिंपळाच्या झाडाची जर या वृक्षाची जर या अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर जर पूजा केली तर तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णूंचा तसेच अनेक देवी देवतांचा देखील कृपा आशीर्वाद राहणार आहे. त्याचबरोबर आता पुढील जी वस्तू आहे तर ती म्हणजेच आपल्या घराच्या अंगणामध्ये तुम्हाला तुळशीचं रोप या दिवशी अवश्य आणून लावायचं आहे. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की तुळशीमध्ये लक्ष्मी माता वास करत असते आणि त्यामुळेच तुम्ही अशा प्रकारे जर तुम्हाला काहीच जर आणणं शक्य जर होत नसेल तर या दिवशी तुम्ही तुमच्या अंगणामध्ये तुळशीचं रोप तरी अवश्य आणून लावायचं आहे. या तुळशीच्या रोपाची तुम्हाला दररोज सकाळी संध्याकाळी विधिवत पूजा करायची आहे. तुळशीजवळ तुम्हाला देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्हाला जर हा दिवा प्रज्वलित करता येत नसेल तर तुम्ही कोणत्याही तेलाचा वापर केला तरी देखील चालेल, परंतु रोज संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या कुटुंबावरील सर्व संकट, विघ्न, बाधा दूर करण्यासाठी या लक्ष्मी मातेला, तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर हा दिवा लावत असताना यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी, त्याचबरोबर दोन लवंगा आणि दोन भीमसेनी कापराच्या वड्या देखील अवश्य टाकायच्या आहेत. तुळशीमध्ये लक्ष्मी मातेचं निवासस्थान असल्यानं तुमच्यावरती, तुमच्या कुटुंबावरती लक्ष्मी मातेचा नेहमी कृपाशीर्वाद राहणार आहे. आता पुढील जी वस्तू आहे तर ती वस्तू म्हणजेच पिवळ्या रंगाच्या कवड्या. पिवळ्या कवड्या हे देखील लक्ष्मी मातेचं स्वरूप मानलं जातं, प्रतीक मानलं जातं आणि माता लक्ष्मीच्या पूजाच्या ठिकाणी पिवळ्या कवड्या या ठेवल्या जातात. यामुळं आपल्या घरामध्ये धनसंपत्तीमध्ये वाढ होते असं म्हटलं जातं आणि म्हणूनच आपल्याला जर काही शक्य झालं नाही तर तुम्ही या पिवळ्या कवड्या आणल्या तरी देखील चालतील. आता तुम्हाला जर पिवळ्या कवड्या जर मिळाल्या नाहीत आणि पांढऱ्या जर कवड्या मिळाल्या असतील तर तुम्ही या पिवळ्या कवड्या म्हणजेच या पांढऱ्या कवड्या पिवळ्या करून देखील तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. हळदीने तुम्ही या पिव कवड्या पिवळ्या करू शकता. आणि या ज्या मी तुम्हाला आता वस्तू सांगितलेल्या आहेत तर यापैकी तुमच्याकडं जर कोणतीही वस्तू असेल तर अतिशय उत्तम. जर सर्वच वस्तू तुम्हाला या दिवशी जर खरेदी करणं शक्य होत असेल तर अतिशय उत्तम, परंतु प्रत्येकालाच या सर्व वस्तू खरेदी करणं शक्य होणार नाही. तर मी सांगितलेल्या या सर्व वस्तूंपैकी म्हणजेच श्रीयंत्र असेल किंवा शंख असेल, झाडू असेल, श्रीफळ असेल, कमळाचं फूल असेल किंवा तुळशीचं रोप असेल, पिवळ्या कवड्या असतील, यापैकी तुम्हाला जी शक्य होत असेल तर ती वस्तू तुम्हाला या दिवशी अवश्य खरेदी करून तुमच्या घरी आणायची आहे. त्याचबरोबर या दिवशी पिंपळाच्या झाडाची अवश्य पूजा करायची आहे. शक्य असेल तर केळीच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. केळीच्या झाडामध्ये देखील भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असतो. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित करत असताना तुम्हाला मोहरीच्या तेलाचाच दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये देखील तुम्हाला चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे. तुळशीला या दिवशी जल अर्पण करत असताना पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचा क गाईचं कच्चं दूध घालायचं आहे, चिमूटभर हळद घालायची आहे आणि हे पाणी तुम्हाला या दिवशी तुम्हाला या तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. त्या तसेच तुम्हाला जर यापैकी कोणतीही जर वस्तू आणणं शक्यच होत नसेल तर तुम्ही तुळस तर या दिवशी अवश्य आणून लावायची आहे. आणि जर तुम्हाला या अक्षय तृतीयेच्या अगोदर जर या वस्तू आणून घरात ठेवायच्या असतील तरी देखील चालेल. तुम्ही या वस्तू अक्षय तृतीयेच्या अगोदर कधीही खरेदी करून आणल्या तरी चालतील आणि या अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये या अवश्य स्थापन करायच्या आहेत. यांची विधिवत दररोज पूजा करायची आहे. लक्ष्मी मातेला तुमच्यावरची, तुमच्या कुटुंबावरची सर्व विघ्न, संकट, बाधा दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तुम्ही असा हा अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय केला तर माता लक्ष्मी तुमच्यावर नेहमी प्रसन्न राहणार आहे. प्रत्येकाला सोनं, चांदी किंवा मौल्यवान वस्तू, गाडी असेल, घर असेल, या वस्तू खरेदी करणं होत नाही. आता या वस्तू मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. याबरोबरच तुम्हाला या दिवशी नवीन वस्त्र जर खरेदी करणं शक्य होत असेल तर या दिवशी तुम्ही नवीन वस्त्र देखील अवश्य खरेदी करायचं आहे. खरे वस्त्र खरेदी करत असताना काळ्या किंवा पांढऱ्या रंगाचं वस्त्र न खरेदी करता तुम्ही लाल, पिवळ्या अशा ज्या रंगाचे रंग असतात तर अशा रंगाचे वस्त्र तुम्ही या दिवशी अवश्य परिधान करायचं आहे, खरेदी करायचं आहे आणि त्याच दिवशी आपल्याला परिधान देखील करायचं आहे. शक्यतो लाल आणि पिवळ्या रंगाचंच करावं, कारण लाल रंग हा माता लक्ष्मीला प्रिय आहे, तसंच पिवळा रंग हा भगवान श्रीहरी विष्णूंना प्रिय आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला यापैकी ज्या शक्य होतील त्या वस्तू तुम्ही अवश्य या अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर खरेदी करायच्या आहेत. काही शक्य झालं नाही तरी देखील तुम्ही तुळशीचं रोप किंवा एखादा झाडू तरी या दिवशी अवश्य खरेदी करावा. आपल्यासाठी नवीन वस्त्र, आपल्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीसाठी नवीन वस्त्र देखील खरेदी करावं. तर अशा प्रकारे आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.